ओळखीतून झालेल्या मैत्रीचा गैरफायदा घेत एका तरुणीशी अस्सल वर्तन करून एकत्रित काढलेले फोटो नातेवाईक व मित्रांना व्हायरल करतो म्हणून 6 लाख रुपयांचे दागिने काढून घेतल्याप्रकरणी एका 43 वर्षीय इसमाला अटक करून पोलीस कोठडी घेतली होती. या तपासात आरोपीकडून 7 तोळ्याचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहे. कृष्णकांत अमर रिजोरा, वय 43, राहणार रुबीनगर, Solapur असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून विजापूर नाका पोलिसांनी 4,30,000 रुपयांची एकूण 7 तोळे सोन्याचे दागिने जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, हवालदार सचिन harm, police Naik Ganesh Shirke, police constable Santosh Mane, police constable Hussain Shaikh, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abadi Raje, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, Vinay Sonar, police Naik Vaman Shelke यांनी ही कामगिरी केली आहे. अधिकची माहिती देताना.
विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक 5-6 दिवसापूर्वी एक गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये एक महिला, त्याचा एक मित्र, त्यांनी त्याला त्याच्याबरोबर फिरताना जे फोटो वगैरे काढून त्यावरती त्याला ब्लॅकमेल करून त्याला थोडक्यात म्हणजे फोटो व्हायरल करीन अशा प्रकारचे धमक्या देऊन त्याच्याकडनं तिने खंडणी, तिच्याकडनं त्यांनी जवळजवळ 8 ते 10 तोळे सोनं असं ते उकळल्याचं तक्रार होती. त्या दृष्टीने आमच्या पथकाने चांगला प्रयास करून तो गुन्हासुद्धा उघडकीस आणलेला आहे. त्या आरोपीकडनं मालमत्तासुद्धा आम्ही रिकव्हर केलेली आहे.